बातमी बीडमधून. बीडमध्ये महिलेला सरपंचासह काही जणांकडून अमानुष मारहाण करण्यात आलेली आहे. सरपंचासह दहा जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. काठी आणि रबरी पाईपनं मारहाण करण्यात आलेली आहे. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील हा प्रकार आहे. तक्रारी केल्यानं महिलेला मारहाण करण्यात आली आहे. अंबाजोगाई तालुक्यातील तक्रारी केल्यानं या महिलेला मारहाण करण्यात आलेली आहे. नऊ ते दहा जणांनी ही मारहाण केलेली आहे. या मारहाणीमध्ये महिला ही जखमी झालेली आहे. त्यामुळं बीडमध्ये नेमकं चाललंय काय असा सवाल सुद्धा उपस्थित होतोय. बीडमध्ये गेल्या काही दिवसात अनेक गुन्हेगारींच्या घटना या घडतायत. संतोष देशमुख प्रकरणापासून बीडमध्ये बीड हे समोर आलेलं आहे. बीडमधील या गुन्हेगारी सर्व पार्श्वभूमी सर्व प्रकार हे समोर येऊ लागलेत.
मंदिरावरच्या भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिले दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे. आणि माझी मागणी अशी आहे की ह्या लोकांवरती मकोका लावण्यात यावा, यांना जामीन देण्यात येऊ नये. यांच्यावर खून करण्याचा प्रयत्न जो केलाय माझा तोच गुन्हा.
किती लोकांनी मारहाण केली? कोण होते लोक?
मला दहा लोक मिळून आलेले होते, त्यातल्या नऊ जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे. आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाण घाण शिव्या देत होता आणि मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले.
जे झालंय ते माणुसकीला काळीमा फासणार आहे. एका महिलेने फक्त आवाज वाढला आहे याची तक्रार केली, विजेची तक्रार केली, तर तिला शेतात उभं करून तिला असं रिंगण करून पुरुषांनी एका महिलेला, एका भगिनीला लाठ्या काठ्यांनी चोप दिला. ही कसली मर्दांगी? हे तर षंढत्व आहे, हे षंढत्व आहे.
तर बीडमधील महिला वकील मारहाण प्रकरणी मारहाणीची महिला आयोगानं दखल घेतलेली आहे. आरोपींचा शोध घेऊन सखोल चौकशीचे आदेश हे महिला आयोगानं दिलेले आहेत. महिला आयोगानं या संदर्भात ट्विट करत सखोल चौकशीचे आदेश दिलेले आहेत. एक्स पोस्ट करत हे आदेश देण्यात आले. बीडच्या सन गावामध्ये ध्वनी प्रदूषणाविरोधात तक्रार करणाऱ्या महिला वकिलाला सरपंचानं साथीदारांसह अमानुष मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. पीडित महिलेनं हत्येच्या प्रयत्नाची केस मागे घ्यावी यासाठी दबाव देखील टाकण्यात आला आहे. या प्रकरणी युसुफ वडगाव पोलिसात तक्रार दाखल आहे. सरपंचासह नऊ आरोपींवर गुन्हा दाखल आहे असं महिला आयोगानं म्हटलंय. आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. राज्य महिला आयोगानं आरोपींचा शोध घेऊन सखोल चौकशीचे निर्देश दिलेले आहेत असं महिला आयोगानं म्हटलेलं आहे. एक्स पोस्ट करत ही भूमिका मांडली आहे.